नारायणगाव ते सावरगाव रस्त्याचे रुंदीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू असून सावरगावच्या बाजूने नारायणगाव बाजारपेठेत येणारा रस्ता सध्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. मात्र शेतकरी आणि रहदारी करणाऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून त्याचप्रमाणे नारायणगावला येण्यासाठी पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिला आहे. मात्र असं असलं तरी या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. त्यामुळे शेतमाल विक्रीसाठी जाणारे शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी यांना मोठ्या त्रासाचा सामना करावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग व सावरगाव ग्रामपंचायत याबाबत एकमेकांकडे बोट दाखवत आहेत. याबाबत स्थानिक ग्रामस्थ काय म्हणतात ते पाहूयात.
या रस्त्याच्या खोदकामामुळं वड्यामध्ये चाललेलं काम काय, त्यामुळं भरपूर अडचण येते. जाणाऱ्या येणाऱ्यांना भ भरपूर त्रास, लांबून जावं लागतं. आणि जवळचा शॉर्टकट रस्ता आहे, तिथं वड्यात काम चालू आहे अजून.
नाही तर तिथं कामच चालू नाही, सगळे खडीकरण निघालेले.
हम्म. मागे एक गाडी येऊन गेली ना खाली करून सिमेंटचे, ती अशी गोल गोल फिरत ती, ती गेली येऊन.
हां, रस्त्याचं का- तिथून तुम्हाला नारायणगावच्या बाजारपेठेत जाण्यासाठी पर्याय मार्ग म्हणजे तुम्हाला आता डायरेक्ट
हम्म. काढलेलाच नाही इथं पर्याय मार्ग काढला नाही, पर्याय मार्ग तिकडून दिलेला आहे आम्हाला तो.
हां,
हा, पण तो लांब पडतो ना. येणारे जाणारे काय करतात, तिथपर्यंत जातात आणि परत मागं येतात. हे काय आता ते पण चालले, ते बघा कसे मागं आलेत, येतील आता परत लगेच.
काय मागणी आहे तुमची?
रस्ता लवकर तयार व्हायला पाहिजे ना,
नाही, पर्याय मार्ग पण व्यवस्थित करून दिला पाहिजे का नाही?
दिलाच पाहिजे ना. पर्याय मार् मार्गाशिवाय पर्याय नाहीच आहे.
हां,
हा, एवढ्या लांबून जायचं आणि यायचं परत इकडं, तो पण पर्याय मार्ग दिलाय, तो पण खडीचा रस्ता आहे, गोटे गाठे आहे त्याला. हा, थोडासा डांबरी गेलेला आहे त्याला फक्त, अर्धा अर्धा पण नाही आहे पुरा तो.
अर्धा.
रस्ता आम्हाला व्यवस्थित करून द्या एवढंच बोलायचं.
काही रस्त्याचं काम चालू आहे, काय सांगाल?
हम्म. रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे आम्हाला जो पर्याय रस्ता दिलाय अ, सावरगावला नारायणगाववरून असं यायला, हां, तर ते मधला रस्ता जो पर्याय रस्ता दिलाय त्यात ख खडे वगैरे खड्डे वगैरे भरपूर आहेत, ते व्यवस्थित करून द्यावे एवढीच आमची मागणी आहे.
कुठे जाण्यासाठी? नारायणगाव सावरगाव. हां, सरपंच म्हणाले दोन दिवसामध्ये करून देतो.
सरपंच म्हणाले की दोन दिवसात करून देतो, पण ते काय अजून काही झालेलं नाहीये.
काय तुमचं काय माल असतो नारायणगावला शेतमाल काय?
हो, शेतमाल असं न्यायला आणायला खूप अडचणी येतात, गाड्या वगैरे न बंद असल्यामुळे टू व्हीलर पण जाऊ शकत नाही तिकडनं.